दिव्यांग डब्यातील सामान्य प्रवाशांना आता जागेवरच दंड, मध्य रेल्वेचा नवा प्रस्ताव. दिव्यांग प्रवाशांसाठी राखीव डब्यांमध्ये अनधिकृत प्रवास करणाऱ्यांवर आता तातडीनं कारवाई होणार आहे. मध्य रेल्वेच्या वाणिज्य विभागाने एक नवा प्रस्ताव तयार केला असून त्यानुसार तिकीट तपासनीस यांना अशा प्रवाशांकडून जागेवर दंड वसूल करण्याचा अधिकार देण्याची तयारी सुरू आहे. हा प्रस्ताव रेल्वेच्या मुख्यालयाकडे सादर करण्यात आला असून लवकरच त्याची अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे. मुंबई विभागातील उपनगरीय आणि मेल एक्सप्रेस गाड्यांमध्ये दिव्यांग डबे राखीव असूनही अनेक सामान्य प्रवासी या डब्यांचा वापर करतात. गर्दीच्या वेळातच नव्हे तर मोकळ्या वेळांमध्ये हे डबे बिनधास्तपणे वापरण्यात येतात. यामुळे दिव्यांग प्रवाशांना जागा मिळत नाही, त्यांना त्रास सहन करावा लागतो. काही वेळा वाद अथवा मारहाणीचे प्रकार घडतात आणि या गंभीर प्रकारांकडे लक्ष वेधण्यासाठी लोकमतने वेळोवेळी वृत्त प्रकाशित करून प्रशासनाकडे उपाययोजनांची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर रेल्वे प्रशासनाने जो प्रस्ताव तयार केला आहे त्यात दिव्यांग डब्यांमध्ये अनधिकृतरित्या चढणाऱ्या प्रवाशांकडून फर्स्ट क्लासच्या तिकिटाएवढा दंड वसूल करण्याची तरतूद आहे आणि त्यामुळे कारवाईची प्रक्रिया सुलभ होणार असून आर पी एफ अथवा रेल्वे दंडाधिकाऱ्यांशिवाय थेट टी सीद्वारे दंड आकारला जाईल आणि यामुळे अंमलबजावणीत वेग येईल आणि दिव्यांगांसाठी राखीव डब्यांचा योग्य वापर सुनिश्चित होईल असा रेल्वे अधिकाऱ्यांचा विश्वास आहे. सध्या चुकीच्या डब्यात प्रवास, चुकीच्या तिकिटावर प्रवास, अनधिकृत सामान वाहतूक, रेल्वे परिसरात धूम्रपान किंवा आर एम एस आणि पॅन्ट्री कोचमध्ये प्रवास या कारणांमुळे कारवाई करण्यात येते आहे. मात्र त्यासाठी संबंधित प्रवाशाला अटक करून दंडाधिकाऱ्यापुढे हजर करावे लागते. ही प्रक्रिया वेळखाऊ आणि संसाधनाचा मोठा वापर करणारी आहे. त्यामुळे जागेवर दंड वसुलीची योजना अधिक परिणामकारक ठरणार आहे. नवीन प्रस्ताव लागू झाल्यास जर कोणी सामान्य प्रवासी दिव्यांग डब्यात चढला तर कायदेशीर कारवाईसोबतच टी सी त्याच क्षणी दंडही आकारू शकतील आणि त्यामुळे दिव्यांग प्रवाशांचा हक्क सुरक्षित राखला जाईल आणि डब्यांमधील अराजकता आटोक्यात येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे.